भागीरथी सत्य पवित्र पीठ, मंदाग्नी सानिध्य ते गुंजपट्ट, वनश्री युतायुक्त महेंद्र नामा, नमस्ते चिरंजीव भव परशुरामा.
या व्हिडिओमधून आपण पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गुंज गावातील भगवान परशुरामाच्या मंदिराबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या पांडवकालीन परशुरामाच्या मंदिराची बद्दल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत गुंज गावातील रहिवासी संजय महाराज तसेच जय परशुराम सेना फाउंडेशनचे वाडा तालुका अध्यक्ष गोविंद पाटील.
भोलेनाथ महादेवाचं मंदिर फार जुनाटकालीन आहे. त्याच्या पायऱ्या पश्चिमेला आहेत आणि नंदीचे तिथे दोन पाय सुद्धा लागलेले आहेत समोर. तर हे मंदिर जेव्हा कोसळलं तेव्हा आपण काही तिथे नव्हतो, पण जेव्हा महादेवाची पिंडी आतमध्ये सापडली किंवा नंदीचे तिथे पाय आम्हाला बघायला भेटले किंवा ते समोर पश्चिमेला तिच्या पायऱ्या सापडल्या आणि बरेचसे असं या बाजूला आणखीन शिला आहेत, त्याच्यावर कोरीव काम आहे. तिथे बहिणीने भावाच्या पायातील असे किडे पडलेत ते काढण्यासाठी काढतात असे तिथे पुढे शिला आहेत. अशा प्रकारच्या शिला इथे भरपूर आहेत. आणि हे मंदिर जसं बनवलं त्यामुळे ही फ्रेम जी आहे आम्ही ती जशीच्या तशी ठेवली. आणि इथे गेल्या वर्षी म्हणजे 2024ला आम्ही या मंदिराची प्राणप्रतिष्ठा करून बोरशे सर बुलढाण्याचे त्यांनी या मंदिराचं पूर्ण पायापासून कळसापर्यंत असं नवीन काम केलं. बाकी जशा जुन्या दगडी आहेत तशाच आम्ही बसवल्या. इथे भक्तांची इथे ही <clears throat> ठेवण्यासाठी इथे जागा होती. आणखीन इथे <clears throat> या बाजूने नागराजाचा मोठा अधिष्ठान आहे. तर नागराज बी भरपूर आहेत. नागदेवता इथे कमीत कमी साधारण प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस इथे 5 ते 6 नागदेवतांनी आम्हाला दर्शन दिलेलं आहे. पण कुठल्याच प्रकारचा असा त्यांनी कुठल्याच प्रकारचा आम्हाला त्रास काही दिलेला नाही ना आत्तापर्यंत कोणाला दर्शन सुद्धा झालेलं नाही. आपण आतमध्ये जाऊन अशा प्रकारची आम्ही बुलढाण्याचे आमचे बोरशे सर यांनी ही मूर्ती दिली आणि मंदिराचं पूर्ण सुद्धा काम त्यांनीच केलं. एक गणेशाची मूर्ती आणि एक शंकराची आणि नंदीची अशा प्रकारे त्यांनी त्या मूर्त्या दिल्या. हे पूर्ण काम त्यांनीच केलं. अजून आमची काढू का बाजूला त्या या आहे ना तिथे जरा ताणं काढलं ते दिसेल ना त्या. हे पांडवकालीन मंदिर बांधण्याचा इथे पांडवांचा प्लॅन होता, पण कशामुळे फसला आहे काय माहीत नाही आपल्याला. पण इथं पूर्णपणे असा चौथरा जवळजवळ 50 बाय 50चा चौथरा आहे हा. इथे परशुराम भगवंताचे पाळणे होते आणि इथे काही शिळासुद्धा इथे आहेत. इथे कमलावंती मातेचं तलावामध्ये अधिष्ठान आहे. तिथे <clears throat> दरवर्षी सालाबादप्रमाणे तिथे पूजा होत असते. आता मंदिर बांधण्याचा तिथे प्लॅन आहे, आतमध्ये षटकोनी आकाराचा प्लॅन तिथे दिलेले आहे. असा पूर्णपणे इथे मंदिर आहे आणि ते मंदिर तिथे सुद्धा तिथे शिला आहे. तिथे आम्ही गावदेवी मंदिराचा तिथे बांधलेले आहे गावदेवी मंदिर. हा पाळणा होता इथे. या इथल्या दगडांची एक अशी आख्यायिका येत आहे इथे, त्या गावातील लोकांनी या मंदिराच्या दगडी नेल्या घर बांधण्यासाठी, पाया बांधण्यासाठी त्यांनी कोपरे केले, पण असे 5 ते 6 थर लावले का लगे कोसळून पडायचा. अशा प्रकारे या मंदिराच्या दगडांची आख्यायिका आहे. इथे गावामध्ये एकाने पण यामध्ये दगडाचा वापर केलेला नाही, ना केला तर त्यांची घरं काय मात्र पूर्ण झालेली नाहीत. आणि जे पायऱ्या लावल्यात त्यांना त्या घराला समजा जर पायऱ्या लावलेल्या आहेत ना, तर त्यांच्या घरामध्ये अशी त्यांना ही आलेली आहे, काय सांग म्हणजे गरिबी आलेली आहे, अशा प्रकारे हा दारिद्र्य आलेलं आहे. अशा या मंदिराची थोडक्यात आख्यायिका आहे.
आपण आता इथेशी ग्रामपंचायतकडनं आपण एक NOC घेतोय आणि या एरियामध्ये आपण या पायथ्यापासून तर मंदिराच्या शेवटपर्यंत एक इथं परशुराम सेना म्हणून एक ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून आपण लोकांचा सेवा एक लोकवर्गणीतून आपण इथेशी एक मोठ्या पद्धतीत आपण पूर्ण पायऱ्या करण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी आता आपण या वेळेसच म्हणजे लवकर 1 ते 2 महिन्यामध्ये आम्ही लवकर जे पायऱ्यांचं काम चालू करतोय आणि या पायऱ्या जवळपास पूर्ण मंदिरापर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न. हां, चला आता पुढे जाऊया. या की काय परशुरामाची काय अवस्था आहे मंदिराची. इथे काही मंदिराचे काही अवशेष पडलेले आहेत, त्याच्यामुळं मंदिराची बरीच काही नुकसान झालेले आहे. आणि इथेशी या रस्त्यामुळे जर भविष्यामध्ये हा रस्ता जर व्यवस्थित बनला तर इथं पर्यटकांचा एक मोठा इथं एक मोठा सहली किंवा पर्यटक पायऱ्या वगैरे जर व्यवस्थित बनवला किंवा सुशोभीकरण याला केलं तर नक्की एकदम चांगल्या पद्धतीत या मंदिराचं एक पर्यटन स्थळ होईल. मोठं स्वरूपात ध्यान मंदिर व इथं जे येतील भाविक त्यांना एक राहण्याची सोय अशा पद्धतीचा आपला मानस आपल्या परशुराम सेना संस्थेतर्फे होणार भक्तनिवास असं बनवण्याचा आपला घाट आहे.
भक्तनिवास तारखेला इथे
इकडने मोठ्या स्वरूपात पायऱ्या बांधायला लागणार आहेत.
हा
पायऱ्यांचे भरपूर मोठी हे असं
<laughs> अरे खरा म्हणजे इकडचा पाणी येते ना, त्या पाणी जाण्यासाठी रस्ता केली करायची कोड.
पाण्याची सेवा.
हे परशुराम मंदिर आहे, पुरातकालीन मंदिर, पांडवकालीन. आणि या मंदिराच्या सुशोभीकरण करण्यासाठी आपण इथं आज नियोजनासाठी इथे आलेले आहे. आजपर्यंत परिस्थिती अशी मोठी का इथे ही मोठी संरक्षण भिंत ही इथेशी पहिल्यांदा मंदिराला जर वाचवण्याचं आहे तर ही मोठी संरक्षण भिंती घेतली पाहिजे. संरक्षण भिंतीनंतर ही भिंत पूर्ण इथेशी रस्त्यामध्ये पायऱ्या राहिलेल्या आहेत. तर रस्त्या पायऱ्या किंवा इथेशी काही कीर्तन वगैरे कार्यक्रम करायचा असेल तर इथे सुशोभीकरण करून इथेशी ब्लॉक, प्युअर ब्लॉक वगैरे लावून इथे चांगल्या पद्धतीत इथेशी करण्याचा आमचा हे ध्यास आहे. आमच्या परशुराम सेना जी ट्रस्ट आहे, या ट्रस्ट माध्यमातून इथेशी आम्हाला एक इथं चांगलं विकास, मंदिराचा विकास झाला पाहिजे. चांगलं इथेशी ध्यान मंदिर वगैरे असं काय बांधण्याचा आमचा मोठा ध्यास आहे. आणि त्यामार्फत आम्ही काही लोक डोनर वगैरे लोक आहेत त्या लोकांना संपर्कात जाऊन जेणे ते करून इथेशी जास्तीत जास्त मंदिराला येताना या देवस्थानाला भेट देण्यासाठी कसे श्रद्धालू देवस्थानाला भेट देतील असे मी आमचे एक प्रयत्न आहेत. मुंबईवरूनही लोक येण्याला तयार आहेत, परंतु इथेशी आपला विकास नसल्या, रस्ता नसल्यामुळे पायऱ्या नाही चढण्याला, कारण त्याच्यामुळे लोक येऊ शकत नाही. म्हणून आपण आता यापुढे या मंदिराचा पहिल्यांदा पहिल्या पायऱ्यांचा आपण बांधण्याचा पहिला प्रयत्न करणार आहेत.
मंदिर पांडवकालीन असून हे एका दगडाने बांधलेले आहे. इथे कुठल्याच प्रकारचं सिमेंटचा हा विषय आलेला नाही. सिमेंटचं काम फक्त आता या पायऱ्या बनवल्यात त्याच्यासाठी त्या फक्त सिमेंटच्या आहेत. बाकी हे मंदिर जे आहे पूर्ण एका दगडाचं आहे. हे मंदिर साधारण द्वापार युगामध्ये बांधलेलं असावं अशी आम्हाला शंका आहे, कारण इथे साल वगैरे या मंदिराचा अजून काय आम्हाला सापडलेलं नाही. परत दुसरी जी बुजुर्ग मंडळी जी आहे यांचं म्हणणं असं आहे की हे मंदिर जे आहे हे मंदिर पेशवे कालाच्या अगोदर बांधलेलं आहे, म्हणजे द्वापार युगातच बांधलेले आहे. तर ह्या मंदिर पांडवांनी बांधलेलं आहे असं आम्हाला माहीत आहे. बरं, या मंदिराची आख्यायिका अजून अशी आहे का इथे जे परशुरामावर जी अक्षय तृतीयाला परशुराम मंदिराची मोठी यात्रा भरते, भरल्यानंतर इथे आम्हाला साक्षात्कार भगवंताचा इथे आम्हाला दर्शन होते. हे लिंबाड्याचं झाड आहे, हे लिंबाड्याचं झाड, या झाडावर 5 सर्प आम्हाला दिसतात. प्रत्येक वर्षी ते प्रत्येक भक्तांना त्यांची दर्शन होते. 5 सर्प एकाला एक चिटकून परशुरामावरच्या वर कळसावर जातात आणि मग जेव्हा पालखी निघते आणि ते ॲटोमॅटिक ते सर्प कुठे जातात हे आम्हाला काय अजूनपर्यंत पत्ता लागलेला नाही, पण सगळ्या भक्तांना ते मात्र त्या सर्पांचं दर्शन होते. दुसरी गोष्ट, इथे जवळजवळ 40 ते 42 वर्ष कृष्णा बाबा हे बालयोगी आहेत, त्यांचं लग्न काय झालेलं नाही. त्यांनी आणि शनिदास बाबा यांनी या पालखीचं आयोजन केलं आणि 40 ते 42 वर्षे या पालखी इथून ती गावातून अशी 12 वाजता रात्रीचे निघते धूमधाममध्ये, म्हणजे गजर, भजनाच्या गजराने किंवा ढोल ताशाच्या गजराने अशी ही इथून पालखी निघत असते. पण जेव्हा पालखी निघते तेव्हा परशुराम मंदिराच्या जवळ त्या देवाच्या चरणांजवळ मात्र एक सर्प आम्हाला दर्शन देतो. हे आम्हाला आतापर्यंत माहीत झालेले आहे. म्हणजे साक्षात भगवंत आम्हाला इथे दर्शन देतो. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा गावामध्ये पालखी फिरून येते त्या दिवसापासून तर दुसरी पालखी येते तोपर्यंत कोणाच्या घरामध्ये अन्नाचा किंवा कशाचा कुठल्याच प्रकारचा कमी असं काही पडत नाही, अशी भगवंताची आम्हाला इथे ही देणगी मिळते. भगवंताचा उल्लेख असा आलेला आहे की भागीरथी सत्य पवित्र पीठ, मंदाग्नी सानिध्य ते गुंज पठ्ठ, वनश्री युतायुक्त महेंद्र नामा, नमस्ते चिरंजीव भव परशुरामा, अशा प्रकारचा जमदग्नी ऋषींचा हा श्लोक आहे. आणि इथे या मंदिराच्या पाठीमागे मंदाग्नी पर्वत आहे आणि तो मंदाग्नी पर्वत म्हणजे जमदग्नी पर्वत आहे. आपण ज काढून टाकला म्हणून मंदाग्नी पर्वत झाला. म्हणजे अशा अशा प्रकारची तिथे जमदग्नी ऋषींची तिथे कुटी आहे, तिला देवधार म्हणतात. आणि ते देवधारामधून ही रेणुका माता मात्र वज्रेश्वरीच्या पायरी तिथे त्या नदीवर ती स्नानासाठी किंवा पाणी आणण्यासाठी तिथून जमदग्नी ऋषींना घेऊन यायची आणि तिथे जलक्रीडा तिने त्या तिथे बघितल्यानंतर तिचा त्या पाप आडवं आल्यानंतर तिला ते पाणी काही आणता आलं नाही, म्हणून परशुरामाने जे शिर उडवलं त्या मंदाग्नी पर्वतावर उडवलेलं आहे. अशा प्रकारची इथली आख्यायिका आहे. आणि तिथे त्या देवदारामध्ये शंकराची मोठी पिंडी आहे आणि मोठे मोठे साधू तपस्वी तिथे तपश्चर्या करायला येत असतात. अशा प्रकारचा हा मंदाग्नी पर्वत आहे. आणि या मंदाग्नी पर्वताच्या कुशीत असं एक छोटासा आपला भागीरथी मंदिर आहे आणि त्या भागीरथी मंदिर आणि इकडून रेणुका माता अशा प्रकारचा त्रिवेणी संगम हा म्हणजे वज्रेश्वरी. तिथे 360 कुंडांचं तिथं त्यांनी उपजीविका केली काय जेणेकरून भक्तांना तिथे आंघोळ झाली पाहिजे आणि या सर्व मंदिरांमध्ये त्यांनी दर्शन घेऊन ती मात्र पवित्र झाली पाहिजे. अशा प्रकारची या एरियाची आख्यायिका आहे.